गोव्यातील सनबर्न पार्टीला यावर्षी सुद्धा गालबोट लागलेला आहे. पार्टीतील दोन मुलींना हॉस्पिटलमध्ये हलवण्यात आलेलं आहे. तसंच आवाजाची क्षमता भंग केल्याने पोलिसांकडून सुद्धा कारवाई करण्यात आलेली आहे. न्यायालयाच्या निर्देशानंतर पोलिसांची पार्टीवरती करडी नजर होती. तर सनबर्न पार्टीमध्ये पासेसची चोरी झाल्याचाही प्रकार उघडकीस झालेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी विकास गावकर. विकास, गोव्यातील सनबर्न पार्टीला यंदाही गालबोट लागलेला आहे, काय नेमकं घडतंय?
नक्कीच अमित, जर बघितलं तर यावर्षी सुद्धा गोव्यातील सनबर्न पार्टीला गालबोट लागलेला आहे. एकूणच बघितलं तर या पार्टीमधील दोघांना हॉस्पिटलमध्ये सुद्धा हलवण्यात आलेलं आहे. तर जवळजवळ बघितलं तर 80 लाखाचे जे पास आहेत ते सुद्धा चोरीला गेलेले होते आणि त्यासाठी 5 कर्मचाऱ्यांना ते ताब्यात घेण्यात आलेलं होतं आणि एकूणच जर बघितलं त्यापैकी 50 लाखाचे पासेस हे जप्त करण्यात आले. एकूणच जर बघितलं तर गोव्यामध्ये आता 31चा एकूणच हंगाम आहे आणि त्यासाठी मोठी गर्दी होताना दिसते आणि गोव्याच्या एका हॉटेल त्या पद्धतीचा हा कार्यक्रम सुरू असताना अशा पद्धतीची कारवाई अमित झालेली आपल्याला पाहायला मिळते.
नक्कीच, धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आवाजाची क्षमता भंग केल्याने पोलिसांकडून याबाबत कारवाई करण्यात आलेली आहे.